परभणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मानवत तालुक्यातील केकरजवळा गटातून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार कौशल्याबाई तुकाराम शिंदे यांचा 1553 या विक्रमी मतांनी विजय झाला. प्रतिस्पर्धी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या भागीरथी रावसाहेब लाडाणे यांचा पराभव करत केकरजवळा गटात कौशल्याबाई शिंदे यांनी वर्चस्व सिद्ध केले. तर किन्होळा पंचायत समिती सदस्यपदी प्रमिला शिवाजीराव उक्कलकर यांचा विजय झाला. अटीतटीच्या लढतीत केकरजवळा गटात शिवसेनेचे मानवत तालुका प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कृष्णा शिंदे यांना सुरुवातीपासूनच युवकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. विजयी झाल्यानंतर इटाळी, ब्रह्मनाथ येथे कृष्णा शिंदे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे इटाळी ग्रामस्थांनी फटाक्यांची आतषबाजी व जेसीबीतून गुलाल उधळून जंगी स्वागत केले. केकरजवळा गटातील केकरजवळा, इटाळी, उक्कलगाव, रत्नापूर, हत्तलवाडी, नागरजवळा, किन्होळा, मांडेवडगाव, पोहंडूळ, रामेटाकळी या सर्वच गावांमधून शिंदे यांना मोठा प्रतिसाद मिळाला. शिवसेनेचे नेते सईद खान यांच्या मार्गदर्शनाखाली व कृष्णा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली होती. त्यामुळे विजय खेचून आणण्यात महत्त्वाची भूमिका ठरली. आपण निर्विवादपणे आम्हाला विजयी करण्यात मोलाची भूमिका बजावली व यापुढे सर्वसामान्य मायबाप जनतेच्या अडीअडचणीत धावून जाणार असल्याचे शिवसेनेचे मानवत तालुका प्रमुख कृष्णा शिंदे यांनी केकरजवळा गटातील जनतेचे आभार मानले.
केकरजवळा सर्कलमधील शिवसेना या पक्षाकडून आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिंदे साहेब, आपले जिल्हाप्रमुख सईदभाई खान यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज शिवसेनेचा झेंडा केकरजवळा सर्कल फडकलेला आहे. सर्व मायबाप जनतेचे, सर्व मतदारांचे मी आभार मानतो की ज्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला या केकरजवळा सर्कलचे नेतृत्व करण्याची संधी दिली.
किनोळा गणातून सर्व जनतेने भरघोस मतानं विजय केलं म्हणून सर्व जनतेचे आभार मानतो.